ओबीसी आरक्षणात मराठा समाजाची घुसखोरी रोखण्यासाठी लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी आमरण उपोषण सुरू केलंय. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी ओबीसी मोर्चाच्या वतीनं Kolhapur आत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. मनोज जरांगे यांच्या दबावाला बळी पडून सगेसोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करण्यास ओबीसी संघटनांनी तीव्र विरोध दर्शवलाय.
ओबीसी मोर्चाच्या वतीनं Kolhapur आत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज निदर्शनं करण्यात आली. आंतरवाली सराटीजवळच्या वडीगोद्री गावात ओबीसी आंदोलनाचे नेते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी आमरण उपोषण सुरू केलंय. शिवाय राज्याच्या अन्य काही जिल्ह्यात ओबीसी आरक्षण बचाव भूमिकेतून उपोषण आणि आंदोलनं सुरू आहेत. उपोषणाला बसलेल्या लक्ष्मण हाके यांची प्रकृती खालावली आहे, पण राज्य शासनानं या आंदोलनाकडे गांभीर्यानं लक्ष दिलेलं नाही. त्यामुळे ओबीसी संघटना आक्रमक बनल्या आहेत. मराठा आंदोलनाकडे सरकार लक्ष देतं, पण ओबीसी समाजाच्या आंदोलनाकडे दुर्लक्ष होत असल्यानं आज मराठवाड्यात काही ठिकाणी उग्र आंदोलनं झाली. तर Kolhapur आत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ओबीसी कार्यकर्त्यांनी तीव्र निदर्शनं केली. मराठा समाजाला 10% स्वतंत्र आरक्षण मिळालंय, तरीही मनोज जरांगे पाटील ओबीसी आरक्षणात मराठा आरक्षणाची घुसखोरी करण्यासाठी दबाव टाकतायत. राज्य सरकारनं जरांगे यांच्या दबावाला बळी पडून सगेसोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करू नये, जातनिहाय जनगणना करावी, महाज्योती संस्थेची जिल्हास्तरावर कार्यालयं सुरू करावीत अशा मागण्या करण्यात आल्यात. ओबीसी आरक्षणात इतर कुणाचीही घुसखोरी खपवून घेणार नाही. मनोज जरांगे पाटील यांच्या दबावाला बळी पडून राज्य सरकारनं ओबीसींच्या हक्काच्या आरक्षणावर गदा आणल्यास रस्त्यावरील संघर्ष अटळ असल्याचा इशारा देण्यात आला. या आंदोलनात दिगंबर लोहार, सयाजी झुंजार, एकनाथ कुंभार, बाळासाहेब काशी, धनाजी गुरव, शीतल मनपे, रुपाली सातार्डेकर, मालती सुतार, शिवाजी माळकर यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.